आमची बहीण मतदान केंद्रामध्ये मतदानाला गेली होती. थोडी गर्दी असल्यामुळं ती रस्त्यात उभा होती. हा पंकज खताळ याची मिसेस हे उमेदवारी करत आहे. यांचा भाचा बंटी गुंजाळ हे बूथवर येऊन एवढी दादागिरी करत होते का हातच्या बाहेर. कारण एका महिलेला बोलण्याचा यांना कुठलाच अधिकार नाही. एखादी महिला महिलेला बोलली असती तर आम्ही समजलो असतो.
काय घडलं नंतर, काय घडलं?
यांना हात धरून यांच्या माझ्या बहिणीवर हात टाकला,
तू का बरं थांबली
तिला हात धरून बाहेर लोटलं. त्यानंतर हा सर्व प्रकार घडला आणि त्याला म्हणता ना चोर तो चोर शिरजोर, त्याला जो म्हणतो आपण चोर तो शिरजोर. आमच्या अगोदर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार नोंदवण्याचं काम आणि तुमच्या माझ्या बंधूंना पत्रकार बंधूंना बोलवणे काम करण्याचं निष्कृष्टताचं काम यांनी केलं.
आम्ही सर्वसाधारण माणसं.
आम्ही सर्वसाधारण माणसं आहे, आम्हाला या सगळ्या गोष्टी काही जमत नाही. आम्हाला एवढी मोठी बोलायची.
तुम्ही याबद्दल कुठं कुठं तक्रार केली का काय?
आता आम्ही आलोय, साहेबांची आम्ही वाट बघतोय, कंप्लीट केली आहे.
हो, आम्ही
आता साहेब येतील, न्याय निवडतील. काय.
लोक नाही वोटिंग करायचा जन्मसिद्ध हक्क सर्वांना आहे. आणि त्या.
जन्मसिद्ध आपण.